नमस्कार, मी Nita Dev, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. परमपूज्य श्रीधर स्वामींचे वंशज, सुविख्यात आयुर्वेदाचार्य, रसाळ कीर्तनकार, रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ वैद्य नापा देशपांडे आपल्यासोबत आहेत. sangola तालुक्यातील nazare येथे होणाऱ्या सोमयाग yadnya सोहळ्यात 25 जानेवारी 2024 रोजी डॉक्टरांचं कीर्तनही आयोजित केलेलं आहे. तिथे नुकताच त्यांच्या चैतन्य फिजिओथेरपीचा पहिला वर्धापन दिनही झालेला आहे. आज आपण डॉक्टर नापा देशपांडे सरांच्या वैद्यकीय सामाजिक जीवन प्रवासाचा आढावा घेणार आहोत. नमस्कार सर, Barshi Today मध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार मॅडम.
सर, श्रीधर स्वामींचा वारसा आपल्याला लाभलेला आहे, त्यामुळे मनपूर्वक आधी नमस्कार करते.
धन्यवाद.
आणि काय सांगाल सर श्रीधर स्वामींबद्दल? आपण त्या वंशातले आहात, काय सांगाल इतिहास आणि nazare गावचा पण इतिहास काय सांगाल?
हो. हो, शिवकालीन घराणं जे महाराष्ट्र प्रांतामध्ये होते त्याच्यामध्ये दास पंचायतन होतं. दास पंचायतमधली एक आदर्य निजानंद रंगनाथ स्वामी जे राजयोगी होते, त्यांचे पुतणेमध्ये संत कवी shridharswami. माझी आता 11वी पिढी आहे, चैतन्य 12वा वंश त्यांचा. शिवलीलामृत, रामविजय, हरिविजय, पांडव प्रताप, जैमिनी अश्वमेध, वेदांत सूर्य अशा प्रकारचे प्राकृत ग्रंथाच्या रचना अवघ्या महाराष्ट्राला श्रीधर स्वामींनी पुरवल्या. त्यांचे काही स्फुट श्लोक आणि काही अभंग अजूनही अप्रकाशित आहेत. हळूहळू आम्ही ते प्रकाशित करायचा मानस आहे. पूर्वीच्या काळी असं होतं, आपल्याकडं करणं होत नाही ना, समोरचा करतो ना, त्याला साहित्य देऊन टाकायचं. केशव भिकाजी ढवळे प्रकाशन जे आहे त्यांचं महाराष्ट्रातलं सगळं साहित्य अर्ध्यापेक्षा जास्त माझ्या घराण्यात पुरवलेलं आहे. कालौघात त्यांनी त्याची जाणीव ठेवली नाही म्हणा आणि अप्रकाशित साहित्य तसंच लोप पावलं. आता जेव्हा आम्हाला लक्षात येत आहे की बाबा हळूहळू हे समाजापर्यंत पोचवावं लागेल आपल्याला, आम्ही प्रपंचिक मर्यादा सांभाळत सांभाळत तेही करायचा पुढचा मानस आहे आमचा.
सर, धर्मकारण, अध्यात्म, kirtan pravachan यांचं बाळकडू आपल्याला घरामधूनच मिळालेलं आहे. तुमची जडणघडण, मिळालेली संस्कारांची श्रीमंती याविषयी काय सांगाल?
माझे वडील प्राथमिक शिक्षक होते आणि आजोबा पुण्यतिथीचे कीर्तन करायचे. त्यावेळेला कीर्तनकार गावोगावी उपलब्धी तशी कमी होती, वाहनाची सोय नसायची, खेडेगावात यायचं जायचं कठीण परत वाटायचं. येणारा माणूस 8-8 दिवस राहायचा.
असे कीर्तनकार आम्ही सांभाळायचे. पण पुढं चालून प्रत्येक वेळेला हे मिळेलच असं होईना, मग त्याला शोधून पर्याय काहीतरी शोधला पाहिजे ना. म्हणून गावातलाच एखादा कीर्तनकार का तयार होऊ नये असं म्हणून माझ्या आजोबांनी सुरुवात केली. आजोबानंतर काही दिवस वडिलांनी केलं आणि वडील निवृत्तीनंतर पुढं मला बालपणापासून थोडीशी गाण्याची आवड होती. घरी ओसरीवर सातत्यानं भजन चालायचं. दर एकादशीला, सणावाराला, त्याच्यानंतर संतांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या याला ओसरीवर भजन असायचं. तर बोबडे बोल होते त्यावेळेलाच मी पखवाज वाजवायचा. जेव्हा कधी माझा पखवाजाला हात पुरत नव्हता तर मी उडी मारून थाप मारायचा पखवाजावर. ते बाळपण होतं आणि त्यातनं ताल घडत गेला आणि कान तयार झाला आणि त्याच्यानंतर हळूहळू संहितेत शिकत गेलो आणि बाळकडू तिथून फळ मिळालं होतं, तेच मी उपयोगात आणलं. वडिलांच्या नंतर पहिलं कीर्तन केलं कोणत्याही शिकवणीशिवाय, ते 2.5 तासाचं होतं. तीच पुढं अंगवळणीच पडलं. परवाच्या दशमीला मी कीर्तन केलेलं आहे रंगनाथ स्वामींच्या पुण्यतिथीला, ते माझं 40वं कीर्तन होतं.
आणि काही दिग्गज व्यक्तिमत्वांचाही सहवास आपल्याला लाभला लहानपणी.
हो, चांगले धुंडराज शास्त्री देगलूरकर महाराज, आताचे चैतन्य शास्त्री देगलूरकर, त्याच्यानंतर परभणीकर साकारामबुवा आटपाडकर म्हणून होते, उत्कृष्ट कीर्तनकार. आताच्या फळीतले म्हणलं तर चारुदत्त आफळे, आळंदीचे साखरे महाराज. त्याच्या म्हणजे संप्रदायात नारदी कीर्तनकार मी जरी असलो तरी सुद्धा वारकरी संप्रदायाचा सुद्धा तेवढाच अभ्यास जोपासलेला आहे. आणि सध्या मी कीर्तन परिषदेमध्ये सदस्यता करतो आहे आफळे म्हणजे बरोबर.
गदिमांचाही सहवास आपल्याला लाभला, काय सांगाल?
हा, गदिमांचं कसं झालं की नाझरे सोलापूर जिल्ह्यातलं शेवटचं गाव आहे, मध्ये माण नदी आहे आणि पलीकडं माडगुळ गदिमांचं गाव आहे. तर पूर्वीच्या काळी वाहन व्यवस्था नव्हती, मग माडगुळकर पुण्याला राहायचे आणि माझे आजोबा आणि माडगुळकर हे दोघं मित्र होते. मग त्यांचं पत्रव्यवहार चालायचा. पूर्वीच्या काळी एक 10 पैशाचं कार्ड यायचं बघा, त्यावेळेला 3 पैशाला असेल कदाचित 5 पैशाला असेल, मला काही फार लहान होतो मी. तर त्यावेळेला मला आजोबा सांगायचे, काय माझ्या आजोबांना तातोबांना म्हणत, त्यांचं नाव खरं चिमणाजी पंत होतं, पण पूर्वीच्या काळी नेकनेम असायचे, तात्या, तातोबाचा तात्या झाला असं झालं. मग ते त्याला गदिमा आजोबांना तात्या म्हणून हाक मारायचे. कोणाकडे चाललाय? तात्यासाहेबांचा फोन निरोप आहे.
एकदा या की. मग आमच्या घरात हुरडा पार्टी चालायची त्यांची, हुरड्याची दिवस. मग गदिमांना अण्णा म्हणायचे, सगळे अण्णा नावानं संबोधित करायचे त्यांना. मग गदिमा म्हणायचे, यावर्षी हुरड्याला येतोय बरं का, गाडी पाठव. मग त्यांचं पत्र यायचं, याचा दिवस ठरायचा. त्यावेळेला डुगडुगी होती ही पंढरपूरची, मिरज बार्शी, बार्शी लाईट गाडीने यायचे ते सांगोल्यापर्यंत, आणि सांगोल्याला आमची बैलगाडी यायची. बेलवण नदीचा नाला मध्ये होता, तिथं आता पूल झालाय, त्यावेळेला नव्हता. त्या पुलावर तर अलीकडं अण्णा येऊन थांबायचे, पुन्हा बैलगाडीत बसायचे आणि तिथं पर्यंत सुद्धा घरापर्यंतचा प्रवास. मग ती एक साहित्याची मेजवानी असायची. त्यांच्या गप्पा टप्पा विदाऊट साहित्य कधी घडल्याच नाही. अनेकविध रचना गदिमांच्या उद्बोधक आणि उत्स्फूर्त अशा तिथंच घडलेल्या आहेत.
बरोबर.
त्याच्यामुळे गदिमांचा सहवास लाभला आणि बालपण काही अंशतः त्यांच्या अंगाखांद्यावर कधीतरी एखाद्या वेळेला मला कडेवर घेतलेलं आठवतंय.
बरोबर. आता इथं इतकं धार्मिकतेचे शिदोरी, संस्कारांची शिदोरी, त्यानंतर तुमचं गाणंही, गाण्याचाही आवाज होता म्हणताय, कवितांचं एवढं छान ओझं, आणि मग डॉक्टर व्हायचं असं काही ठरवलं होतं का? हे सगळं सोडून कीर्तन प्रवचन?
काय झालं बरं का, माझ्या आजोबांना दमा होता आणि माझे वडील होते प्रायमरी टीचर. मग रात्री 3 वाजता आजोबा उठून बसायचे. दमे करायला पहाटेच्या श्वास जास्त लागतो. मग त्यावेळेला त्यांना गरम पाणी करून दिलं, चहा करून दिला. की गाव खेडं होतं, आजूबाजूला जिल्हा परिषदाचा एक दवाखाना, त्यावेळेला डॉक्टर मिळायचे नाहीत. आम्ही 4 भाऊ आहोत. पैकी वडिलांनी ठरवलं होतं एका मुलाला डॉक्टर करायचं. का? आजोबांचे हाल त्यांनी बघितलेले होते. कदाचित त्यांना वाटलं असेल की बाबा आपल्या घरात हक्काचा माणूस असला की निदान कुटुंबाचं तरी आपल्या आपल्या याच्यापुरतं तरी आपल्याला औषधोपचार उपलब्धी मिळाली समजा तर कल्याणकारी. त्याच्यामुळं त्याच वेळेला वडिलांनी ठरवलं होतं की तुला आयुर्वेदाचा डॉक्टर करायचं, म्हणून मी आयुर्वेदाकडे आलो.
सर, आता नाझरेमध्ये आयुष्काम षड्रात्र महासोमयाग यज्ञ आयोजित केलेला आहे. काय सांगाल सर, सोमयाग यज्ञ म्हणजे काय?
हो, एक प्रकारची पूजा आहे. पूजा कोणाची? पंचमहाभूताची. यज्ञीय देवता कोणतीही नाहीये. यज्ञीय देवता निसर्ग आहे.
फलफुळं चांगली यावीत, पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये, सगळीकडं धनधान्याची सुबत्ता व्हावी, प्रवाहीकरण चांगलं असावं, पर्जन्यमान चांगलं असावं, ह्या सगळे घटक मूलभूत घटक आहेत. मूलभूत घटकांची उपलब्धी चांगली असल्यानंतर अर्थातच सामाजिक आरोग्य, आर्थिक आरोग्य आणि स्थैर्य हे सर्वानुभूती चांगलं असतं. याच्यातनं यज्ञसंस्था निर्माण झालेली आहे. यज्ञमध्ये दोन प्रकार आहेत. कामेय यज्ञ एक प्रकारचा सांगितला जातो, जिथं संकल्प असतो. पुत्र कामेष्टी यज्ञ, राजसूय यज्ञ, अश्वमेघ यज्ञ, शौर्य, धनसंपत्ती, ऐश्वर्य, सुख उपलब्धी याच्यासाठी सुद्धा संकल्प राजे महाराजे यज्ञाचे करायचे. परंतु आपला हा जो आता कलियुगातला यज्ञ आहे त्याच्यामध्ये इच्छापूर्तीसाठी यज्ञ ही संकल्पना बाजूला झालेली आहे. आपण पर्यावरणाचा ऱ्हास झालेला पुनरुत्थान उन्नत व्हावा याच्यासाठी यज्ञ करतो. यज्ञ म्हणजे पूजा. पूजा कोणाची करायची? प्रतिकात्मक देवता. आपण सगळ्या, कुणी वैष्णव आहे विष्णूची पूजा करतय, कुणी शैव आहे महादेवाची पूजा करतय, कुणी देवी भक्त आहे देवीची पूजा करतय. ध्येय आणि उद्दिष्ट मात्र सगळ्यांची एकच आहे. मंत्र तंत्र कदाचित वेगळे असतील, परंतु परिणामकारकता सगळ्यांची एकच आहे. त्याच्यामुळं यज्ञसंस्था माणसाला काय शिकवते? स्वतः उन्नत व्हा, बलशाली व्हा, सर्वांगाने परिपूर्ण व्हा. सर्वांगाने शब्दाचा अर्थ अवयव असा अर्थ नाहीये. तीन प्रकारच्या एषणा आहेत. एक आहे प्राणेषणा. सगळ्यात माणसाला प्राण काय प्रिय आहे तर प्राणप्रिय आहे. कोरोनाने काय शिकवलं आपल्याला? सगळी नाती बाजूला झाली, मी जगला पाहिजे एवढा शिकला. मराठीत एक म्हण आहे बघा, माकडीण काय करते? पाणी कुठपर्यंत आल्यानंतर पिलाला पुन्हा खाली घालते आणि पिलावर उभारते. याचा अर्थ काय की प्राण कंठाशी आला ही जी संकल्पना आलेली त्यातनं आली. त्याच्यामुळं पहिली प्राणेषणा, दुसरी धनेषणा. इच्छापूर्तीसाठी धन कमवायला पाहिजे, रोजीरोटी सगळ्यांची चाललीच पाहिजे, पण याला पण समाधानाची मर्यादा आहे कुठेतरी. मनुष्य शरीराचा उन्नत विकसित होत असताना समाधान नावाची एक स्थिती लय पावत चाललेली आहे, म्हणून आजची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण हव्यासापोटी तुझं ते माझंच आणि माझं ते पहिलंच माझं आहे अशामध्ये आहोत. तर हे होऊ नये, माणसाच्या मर्यादा, ऐहिक जीवनाचा नेमका अर्थ त्याला कळावा म्हणून यज्ञ संस्था तयार झाली. पूजा, दान, तुमचं पोट भरल्यानंतर उर्वरित जे तुमच्याकडे आहे ते इतरांसाठी वाटा, त्याच्यात एक वेगळं समाधान आहे. असं म्हणतात की उजव्या हातानं दिलेलं डाव्या हातानं माहीत नसलं ते दान आहे खरं. पण आपण लोक कलियुगात कसं आहोत, तुम्ही जर एका ठिकाणी देणगी दिली तिथं माझं बोर्ड लावला नाही, फरशीवर माझं नाव कोरलं नाही, यांच्या स्मरणार्थ, अशा अर्थानं आपण उपेक्षा करतो, अपेक्षा करतो. अपेक्षा विरहित केलेलं कर्म तेच अध्यात्म आहे. अध्यात्माची सगळ्यात सोपी व्याख्या, कोणत्याही कर्माची अपेक्षा न ठेवता, फलश्रुतीची अपेक्षा न ठेवता, इदं न मम, माझं झालंय ना, आता जे उर्वरित शिल्लक राहिलेले आहे ते मी समर्पित करतो आहे. आणि तिसरं आहे संगतीकरण. संगतीकरण म्हणजे एकत्रीकरण. एकत्रीकरण कोणाचं? माणसाचं माणसाशी आहे का? संगतीकरणामध्ये आणि एकत्रीकरणाशिवाय संघटन कौशल्य नाहीये. तनु त्यागिता कीर्ती मागे उरावी, हे फक्त समर्थांनी केलेल्या वचनामध्ये गायचं नाहीये, ते आचरणात आणायचंय. आपण बोली भाषेत असं म्हणतो बघा, एखादा माणूस इतका संपन्न होता कधी कळतं? तो मृत्यू पावल्यानंतर किती गर्दी स्मशानात होते त्याच्यावर कळतं हा माणूस इतका मोठा होता. कदाचित त्यालाही माहित नसेल आपल्या निधनानंतर इतकी गर्दी होणार आहे अंत्ययात्रेला म्हणून. तनु त्यागिता कीर्ती मागे उरावी, कीर्ती मागे उरावी. कीर्ती किती प्रकारची असते? वैचारिक असते, धनधान्याची असते, विद्वत्तेची असते, तशीच मदतीची सुद्धा असते. संगतीकरण, एकत्रीकरण कशाचा? आचाराचं व्हावं, विचाराचं व्हावं, उच्चाराचं व्हावं, सहमतीचं व्हावं, संवेदनेचं व्हावं. आपण वेदनेचं एकत्रीकरण करतो. वेदना संवेदनेमध्ये परिवर्तित झाली की मी तू पण संपलं जातं आणि मी तू पण संपणं हेच अध्यात्माच खरी ओळख आहे. म्हणून त्याच्यात प्रवेशित झालो आणि पहिल्यापासून आवड होती, विकसित होत गेलो, वाचत गेलो, गुरु मिळत गेले, गुरुनी शिकवलं, ते आत्मसात केलं. आता वाटाचा अंशांशाचा प्रयत्न आहे.
खूप छान सर. आयुर्वेद ही जीवन पद्धती आहे असं म्हटलं जातं किंवा जीवन प्रणाली आहे असं म्हटलं जातं.
बरोबर.
आयुर्वेदाबद्दल काय सांगाल?
पहिली गोष्ट, आयुर्वेद हा अथर्ववेदाचा उपवेद आहे. म्हणजे आयुर्वेदाच्या संहिता सगळ्या जरी घेतल्या तुम्ही, अगदी घेरड संहितेपर्यंत, चरक संहिता, सुश्रुत घ्या, वाग्भट घ्या, घेरड संहिता घ्या, सगळ्या याचं सार जर काढलं तर आयुर्वेदाचा एका वाक्यात उपयोग करता येईल. भले ॲलोपॅथी, होमिओपॅथी, निसर्गोपचार, अनेक युनानी, अनेक पॅथी बाजारामध्ये आहेत, पण सगळ्या पॅथी परिणामाची चिकित्सा करतात. तुम्हाला ताप आलाय, एक उदाहरण देतो म्हणजे पटेल तुम्हाला. तुम्हाला ज्वर झालाय, ज्वर नाही होण्यासाठी ही गोळी घ्या, ही परिणामाची चिकित्सा आहे. ज्वर का आला? आयुर्वेद कारणांची चिकित्सा करतो. तुलनेमध्ये परिणामांची चिकित्सा ही लाक्षणिक स्वरूपाची असते आणि कारणांची चिकित्सा ही मूलगामी असते. त्याच्यामुळं तुलनेमध्ये इतर पॅथीच्या आयुर्वेद ही वैद्यकीय पॅथी मी मानायलाच तयार नाही. आयुर्वेद ही जीवनशैली आहे. ब्रह्ममुहूर्ती उत्तिष्ठेपासून सकाळी संध्याकाळपर्यंत झोपावं कसं, सकाळी उठावं कसं, ब्रह्ममुहूर्ताची नेमकी व्याख्या काय, कधी खावं, केव्हा खावं, किती खावं, कसं खावं, काय खावं, आहारशैली तशीच विहारशैली, कसं वागावं त्याच्यापेक्षा कसं वागू नये. आज जर न्यूरो सायकोसोमॅटिक असा जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की 40ची वय प्रणाली ही काही हायपरटेन्शनची परिणाम करणारी प्रणाली नाही हो. एखाद्याचं बीपी वाढावं, त्याला बीपी कधी चालवावं त्याची 50 ओलांडल्यानंतर. आज 24 वर्षाच्या तरुणाला आपण हायपरटेन्शन आहे म्हणतो. हे कशातनं तयार झालं? आयुर्वेद, आयुः म्हणजे आयुष्य, वेद शब्दाचा अर्थ ज्ञान. आयुष्यासंबंधीचं सगळं ज्ञान सांगोपांग ज्या शास्त्रात भरलेला आहे तो आयुर्वेद.
बरोबर.
म्हणून आयुर्वेदाची महती वेगळी आहे.
बरोबर. तर रोटरी क्लबच्या माध्यमातून तुम्ही विविध पदं भूषवलेली आहेत.
हो.
तर अध्यक्षपदाच्या कार्यकाळात कोणते कोणते उपक्रम घेतले, काय सांगाल?
रोटरीच्या माध्यमातून 2002 साली बार्शीचा रोटरीचा सदस्य झालो आणि योगायोग असा चांगला, मी कोणत्याही प्रकारचं पूर्वपद न भूषवता बार्शी रोटरी क्लबच्या इतिहासात डायरेक्ट अध्यक्ष झालो. अन्यथा कसं असतं, पहिलं 5-7 वर्ष वेगवेगळे सहाय्यकारी पद भूषवत भूषवत वर चढत चढत माणूस अध्यक्ष होतो. पण काय पाहिलं त्यांनी मलाही काही कळलं नाही, पण ती कारकीर्द माझी अतिशय चांगली झाली.
माझ्या कारकिर्दीमध्ये ऑस्ट्रेलिया, UK, Uruguay या आणि पेरू या चार देशातले क्लब सदस्यांनी फॉरेनर्स म्हणून आपल्या क्लबला भेटी दिल्या. मी कापशी म्हणून गाव आहे संगमनेरच्या जवळ, ते गाव ग्राम दत्तक घेतलं होतं. तर त्यावेळेला शौचालय बांधण्याची एक गव्हर्नमेंटची स्कीम होती, पण सातत्यानं गव्हर्नमेंटच्या स्कीम सगळ्या अर्ध्या अधिक कागदावरच राहतात, प्रत्यक्षात येतच असं नाही. त्याच्या सामाजिक संस्थेचा दुजोरा कुठेतरी असावा म्हणून एक प्रोजेक्ट केला होता. ऑस्ट्रेलियाची टीमनं त्याला थोडंसं उचलून धरलं आणि त्या गावात मी 40 संडास शौचालय बांधून दिले आणि हा एक प्रोजेक्ट माझा चांगला पार पडला. त्याच्यानंतर किल्लारीला भूकंप झाला होता, त्यावेळेला मेडिकल ऑफिसर होतो, गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये होतो. अफेक्टेड गाव होतं सास्तूरला, अगदी बेलकुड सास्तूर त्या एरियात तर घरोघरी माणूसच शिल्लक राहिला नव्हता. म्हणजे नावाला एखादा कुणीतरी जागला, बाकीची गाडलीच गेली सगळी. तर त्यावेळेला 91 जिल्हा परिषदला विनंती केली होती आम्ही, अफेक्टेड मुलं ज्याचे हातपाय वाकडे झालेले आहेत, त्याला मार लागलेला आहे, कोणी पोलिओ सदृश आहे, तर अशी काही मुलं आम्हाला मिळाली. तर त्या मुलांना त्यांच्या गावात जाऊन आपण ॲम्ब्युलन्स पाठवून बार्शीत आणलं. जगदाळ मामा हॉस्पिटलने मला भरपूर सहकार्य केलं आणि 91 सर्जरीज आपण रोटरीतर्फे करून दिल्या. तो माझा सगळ्यात मोठा प्रोजेक्ट. त्यांनी मला महाराष्ट्र पातळीवरचं बेस्ट प्रेसिडेंट म्हणून 140 क्लबमधून मला एकट्याला निवडलं आणि बेस्ट प्रेसिडेंट अवॉर्ड मला पुणे आणि सोलापूर झोनमधून मला मिळाला होता. त्या यशस्वीतेच्या मार्गावरच मी पुढं असिस्टंट गव्हर्नर झालो. गव्हर्नर पदापर्यंत जायची माझीच इच्छा नव्हती म्हणून थांबलो मी. बाकीची सगळी पदं माझी भूषण झालेली आहेत आता.
सर, चैतन्य फिजिओथेरपीच्या उपलब्ध असलेल्या ज्या सोयी सुविधा आहेत, आपले चिरंजीव डॉक्टर चैतन्य यांचं नावाने तुम्ही हॉस्पिटल सुरू
हा, बरोबर. मला एक मुलगा आहे, तो चैतन्य देशपांडे. त्यानं UG केलंय प्रवरा मेडिकलला आणि PG झाले त्या बेंगलोरला. तर आर्थोमध्ये तो फिजिओथेरपिस्ट म्हणून स्पेशलिझम केलं त्याने. माझा असा एक लक्षात आलं बरं का, मी आयुर्वेदाचा अध्वर्यू आहे. वास्तविक पाहता मी त्याला आयुर्वेदाच्या माध्यमातून कुठल्याही आयुर्वेदाच्या कॉलेजला प्रवेश घेऊ शकत होतो, तरी पण मी ही ब्रँच जाणीवपूर्वक निवडलेली आहे.
सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर बार्शी एक मेडिकल हब आहे सध्या. अगदी ओपन हार्ट सर्जरी पासून मेंदू ओपन करण्यापर्यंतच्या सगळ्या सर्जरीत बार्शीत होतात. सगळ्या प्रकारची कॅन्सर सुविधा डॉक्टर केसकर आहेत, कॅन्सर हॉस्पिटल आहे, डॉक्टर नेने साहेब होते, तर त्यांच्या माध्यमातून बार्शीचं नाव बऱ्यापैकी सगळीकडं मेडिकल हबमध्ये अग्रेसिव्ह आहे. पण ही एक दुर्लक्षित ब्रँच होती आणि याचं खत पाणी 2006 सालीच माझ्या मनामध्ये रुजलं होतं. जे मी 91 अफेक्टेड मुलं आणली ना, त्यांचे ऑपरेशन केले, पण पोस्ट ऑपरेटिव्ह केअर करत असताना माझ्या असं लक्षात आलं की यांना फिजिओथेरपी घरी जाऊन द्यायला पाहिजे. मग मी काय केलं, त्यांच्या आई वडिलांना ट्रेन केलं, मुलाचा व्यायाम कसा घ्यायचा हे त्यांना शिकवलं मी. तेव्हापासून मी ठरवलं होतं एक फिजिओथेरपी सेंटर आपण काढू.
आपल्या सहधर्मचारिणी डॉक्टर अरुणा देशपांडे मॅडम यांचंही आपल्याला योगदान.
हा, त्या दंतवैद्यकाशी निगडीत आहेत, डेंटल सर्जन म्हणून 1991 पासून बार्शीत प्रॅक्टिस करतायत. पण माझ्या म्हणजे सामाजिक कार्यप्रणालीमध्ये त्यांचा मोलाचा सहभाग आहे. त्याचं कारण असं की लहान मुलांचं पालन पोषण जेव्हा कधी करायचं असतं त्यावेळेला मी घरी कधी नव्हतोच. सरकारी नोकरीमुळं सातत्यानं बाहेर फिरायला लागायचं, त्याच्यामुळे ती जिम्मेदारी मॅडमनी परिपूर्ण सांभाळली तिच्या ताकदीमुळं, आणि ती सांभाळली म्हणून मी बाहेर एवढं सगळं करू शकलो, अन्यथा मला पण मर्यादा आल्या असत्या. त्याच्यामुळं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तिचे आभार.
<laughs> आपले जे आगामी संकल्प आहेत, जसं तुम्ही म्हणालात की दिव्यांगांसाठी आपण हॉस्पिटल सुरू करतो, त्याचप्रमाणे फिजिओथेरपीचं सेंटर तर आपण सुरू केलेलं आहे, जी काळाची गरज आहे आणि बार्शीसारख्या ग्रामीण भागात ती संकल्पांबद्दल सर साधारण काय सांगू शकता?
हो बरोबर. मध्यंतरी रामदेव बाबांची भेट झाली माझी. रामदेव बाबांच्या भेटीमध्ये बाबांनी एक वाक्य अतिशय महत्वाचं उच्चारलं. ते म्हणले, सर्वसामान्य माणूस काहीच करत नव्हता, मी त्याला योगाभ्यासाची सवय लावली. आता तुम्ही काय करायचं, त्यातलं नेमके पण त्याला शिकवायचं. मग तेवढंच मी ऐकलं आणि त्याच्यावर चिंतन करून मी माझा स्वतःचा एक अभ्यासक्रम डिझाईन केलाय. वैद्यकीय योग शिकवतो मी सर. एक समजा हृदय रोगी आहे, बायपास झालेला आहे, बायपास होऊ घातलेला आहे, ऑपरेशन पूर्व आणि ऑपरेशन पश्चात अशा दोन्ही प्रक्रिया, त्यांना प्राणायाम कसा करावा, कपालभाती करावी की नाही करावी, केली तर कुठल्या मर्यादेवर करावी, एक उदाहरण. असं सगळ्या रोगाचं वैद्यक योगामध्ये बी टीचिंगच्या माध्यमातून डिझाईन करतोय आणि बार्शीतलं पहिलं वैद्यकीय योग केंद्र मी पुढे चालून चालू करणार आहे.
बरोबर. अरे सर, पुढच्या सगळे आगामी जे संकल्प आहेत त्या संकल्पांना आमच्या Barshi Today कडून खूप खूप शुभेच्छा. आणि आयुष्काम षड्रात्र महासोमयाग yadnya sangola तालुक्यातील nazare गावामध्ये आयोजित केलेला आहे. दिनांक 16 जानेवारी 2024 ते 26 जानेवारी 2024 पर्यंत सर्व भक्तांना एक आवाहन आहे, नक्की या सोमयाग यज्ञाचा आनंद घ्या आणि आशीर्वादही घ्या. धन्यवाद. आणि पुन्हा एकदा स्वामींचे वंशज म्हणून पुन्हा एकदा नमस्कार करते.
धन्यवाद मॅडम. नमस्कार.